यानंतर कार्यक्रमाचे स्वाद स्वागताध्यक्ष माननीय भरत शेळके यांना विनंती करतो की त्यांनी स्वागताध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
प्रथमच मी या विश्वातील सर्व महामानवांना, ज्यांनी मानवाला गुलाममुक्त, शोषणमुक्त, दुःखमुक्त करण्यासाठी आयुष्य झिजवलं, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार सर, राज्यशास्त्र विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, माननीय Laxmikant Deshmukh sir, retired I S officer आणि माजी अध्यक्ष अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन बडोदा, तसेच आजच्या या कार्यक्रमाला उद्याची तारीख असताना आज आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय उद्योगपती सी आर सांगलीकर सर, तसेच नागपूरहून आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय बबन चांदे सर, आदरणीय ज्येष्ठ पत्रकार मधु कांबळे सर आणि प्राध्यापक भरत नाईक सर, सरचिटणीस सेक्युलर मुवमेंट. समोरही मान्यवर बसले आहेत, डी एस सावंत सर आहेत, रेल्वेमध्ये क्लास वन अधिकारी आहेत, कोकण विभागाचे अध्यक्ष रोहित तांबे आलेले आहेत, under secretary Baban More sir आलेले आहेत, इतर मान्यवर आहेत, मुंबईचे अध्यक्ष विनोद शिंदे सर आलेले आहेत. आपण आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण आलात, आपलं सर्वांचं स्वागत आहे. इतरही मान्यवर आहेत. डॉक्टर वैशाली चंदन शिवे मुंबई महानगरपालिकेमध्ये मेडिकल ऑफिसर आहेत, त्याही उपस्थित झालेले आहेत.
आज आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे जमलेलो आहोत, हे सेक्युलर मुवमेंटचं प्रतिनिधींचं अधिवेशन बऱ्याच दिवसापासून पुण्यामध्ये घ्यायचं ठरवलेलं होतं आणि त्या अधिवेशनाला विषय पण मुख्य निवडायचा होता. तो विषयही निवडला असा फुले आंबेडकरी तत्त्वज्ञान आणि चळवळ. आपल्याला माहितीच आहे, या सगळ्या गोष्टीवरती आदरणीय अध्यक्ष गौतमीपुत्र कांबळे सरांचा पूर्ण प्रभाव असतो या सगळ्या विषयावरती. आज तेही मंचावर उपस्थित आहेत. या पुण्यामध्येच घेण्यासाठी म्हणून बऱ्याच दिवसापासून राज्य अधिवेशन घ्यावं, कार्यकर्त्याचं अधिवेशन घ्यायचं असं ठरवलं होतं. दुसरे एक राज्य कमिटीचे आपले अरविंद निकाळजे सर आलेले आहेत, प्राध्यापक मागणीकर सर आहेत, प्राध्यापक बनसोडे सर आहेत, प्राध्यापक चंदनशिवे सर आहेत, बरीच मान्यवर आले, त्यांचं स्वागत आहे. प्राध्यापक एम आर कांबळे सर नुकतेच प्रवेश झालेला आहे, त्यांचंही स्वागत आहे. पुणे एक ऐतिहासिक शहर आहे आणि ऐतिहासिक शहराचा जरी बाकीच्या गोष्टीच्या चळवळीच्या दृष्टिकोनातून जर अभ्यास केला तर या ठिकाणी आपल्याला अधिवेशन घेण्याचं एक मनोगत होतं, सर्वांचीच इच्छा होती. कारण या जिल्ह्यामध्ये अगदी बुद्धकालीन म्हटलं तरी तेव्हापासून विचार केला तर लेण्याद्रीसारखे ठिकाणं, आता सध्याचं लोणावळा आहे, ते बुद्धकालीन लेण्यासाठी म्हणून प्रसिद्ध असलेलं हे मुळात ठिकाण आहे. इव्हन आता शिवनेरीमध्ये सुद्धा लेणी दिसून आलेली आहे आणि त्याच शिवनेरीवरती ह्या पुण्याचा इतिहास आहे, शिवाजी राजांचा जन्म झालेला आहे. त्याच शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पुतळा उभारण्यासाठी शाहू महाराजांनी प्रयत्न केला आहे, त्याच्या अडचणी आपल्याला माहीतच आहेत. अनेक वर्षे त्या पुतळा उभारणीसाठी लागले. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुल्यांचा इतिहास आहे. आपल्याला आता फुलेवाडा एक इतिहास आपल्या समोर दिसतोय, ते एक संघर्षाचं प्रतीक आहे. गंजपेठला भिडेवाडा आहे, तिथं सावित्रीबाईंचा संघर्ष सर्वांना माहितीच आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा इथला विषय आहे तो बाबासाहेबांच्या या चळवळीचं मूळचं माध्यम आहे. महात्मा गांधींच्या बरोबर झालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा करार पुण्यामध्येच येरवडा जेलमधला आहे. त्याचा प्रभाव अगदी संविधानापर्यंत.